घर बांधल्यानंतर त्याच्यात पाण्याचं, लाईटचं, गॅसचं कनेक्शन देते, स्वयंपाक करण्यासाठी भांडी घेऊन देते. म्हणजे साहेब, आता फक्त कपडे घेऊन द्यायचं राहिलेलं आहे आता. म्हणजे मुन्ना साहेबांनी पण सांगितलं की कपडे घेऊन द्यायचे राहिले आता, बाकी सगळ्या गोष्टी मिळतात. आणि हे सगळं फक्त आणि फक्त भारतीय जनता पार्टीच्या सरकारमुळे शक्य आहे. तुम्ही 2014च्या आधीचा जर काळ आठवलात, काँग्रेसच्या अनेक घोटाळ्यांचे, भ्रष्टाचाराचे आपण किस्से ऐकलेले आहेत, बातम्या बघितल्या आहेत. नेहरूजी जेव्हा प्रधानमंत्री होते तेव्हा त्यांनी स्वतः हे सांगितलं होतं की जर मी केंद्रातनं 1 रुपये एका सर्वसामान्य व्यक्तीच्या खात्यात जर पाठवत असलो तर त्याच्याकडे फक्त 15 ते 20 पैसे येतात, बाकी 80-85 पैसे कुठे जातात मला माहित नाही. त्यामुळं आपल्याकडे एक खूप चांगलं सरकार आहे जे फार ट्रान्सपरन्सीने काम करते. मला आठवतंय, प्रधानमंत्री मोदीजी जेव्हा तिसऱ्यांदा प्रधानमंत्री पदाची शपथ घेतली त्याच्या दुसऱ्या दिवशी ऑफिसमध्ये जाऊन 3.5 लाख कोटीचा निधी त्यांनी PM किसान योजनेत डायरेक्ट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये देण्याचं काम केलं. आज राज्यामध्ये सुद्धा बघा, महिलांना सक्षम करण्यासाठी, महिलांना ताकद देण्यासाठी पहिल्यांदाच लाडकी बहीण योजनेचा उपक्रम त्या ठिकाणी राबवण्यात आला. आणि आज कित्येक लोकांनी महिला सक्षमीकरणाबद्दल आपल्यासमोर येऊन आश्वासनं देऊन गेलेले आहेत, परंतु आजपर्यंत त्याची फक्त अंमलबजावणी भारतीय जनता पार्टीने केली आहे. तुम्ही बघा, आज आपल्या देशाच्या राष्ट्रपती ह्या एक महिला आहेत, आज आपल्या देशाच्या राजधानीच्या मुख्यमंत्री एक महिला आहेत. आज कोल्हापूर शहरामध्ये सुद्धा महाडिक साहेबांनी परत एकदा इतिहास घडवत भारतीय जनता पार्टीच्या महिला महापौर त्या ठिकाणी बसवल्या आहेत. त्यामुळे अशा अनेक ठिकाणचं महिलांना सक्षम करण्याचं काम ह्या भारतीय जनता पार्टीच्या नेते मंडळींकडनं चालू आहे. मी इथं पोचायच्या आधी आपल्या तो फॉर्म्युला 3 नावाची एक सिरीज आहे, त्या सिरीजमध्ये आपल्या देशासाठी सुवर्ण पदक मिळवणारा मी पहिला भारतीय आहे. आणि ह्या स्पोर्ट्स किंवा ह्या क्रीडा क्षेत्रात काम करत असताना 2021 मध्ये जेव्हा परत आलो तेव्हा निवडणुका, राज्यसभाची निवडणूक खास करून फार जवळून बघितली. त्यातून सामाजिक कार्य, राजकीय क्षेत्रात काम करण्याची इच्छाशक्ती फार वाढली. आणि आपल्याला अभिमानाने असं सुद्धा सांगायचं आहे की आज सोशल मीडियाच्या माध्यमातून आज लाखो रुपयांनी खर्च करून हजारोच्या संख्येने लोकांना मदत करत आलो आहे. म्हणजे मागच्या काही महिन्यांपूर्वी.